आमच्या हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
तर माझं असं म्हणणं आहे की पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो. 4 दिवस पाणी येतं आम्हाला आणि नंतर 4 दिवसांनी पुन्हा आहे ती स्थिती निर्माण होते. तर असं का होतं? आणि जर सोसायटीकडून कंप्लेंट गेल्यानंतर, लेटर वगैरे गेल्यानंतर त्या गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत जे पाणी वगैरे सोडतात आम्हाला, तर त्यांनी लक्ष द्यावं आणि पाणी आमच्या सोसायटीला पूर्ण यावं असं माझी विनंती आहे.
काय सांगाल, आज नावड्यामध्ये जी पाण्याची समस्या आहे त्या संदर्भात तुम्ही आंदोलन करत आहात किंवा प्रमुख मागण्या मागत काय?
पाण्याचा तर खूपच प्रॉब्लेम आहे. आता 2 वर्ष झाली आम्हाला एकच तास फक्त पाणी येतंय. वारंवार आम्ही टँकर मागवतोय. टँकरच्या पाण्याने तर खूपच माणसं आजारी पडत आहेत, पण तरी पण आम्हाला अजूनपर्यंत पाण्याचा काहीच प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झालेला नाही.
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आम्ही त्यांच्यासाठी खूप अर्ज केले, त्यांना खूप वेळा इथे व्हिजिट द्यायला सांगितली, तरी पण अजून आमचा प्रॉब्लेम आहे तोच आहे.
त्या ठिकाणी स्थानिक आमदार प्रशांत ठाकूर आहेत आणि त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे का? त्यांनी पाठपुरावा केला असेल तर
हा, त्यांच्याकडे आम्ही कंप्लेंट केलेली आहे. ते बोललेत आम्ही बघू म्हणून, पण अजून तिकडून पण आम्हाला काही उत्तर आलेलं नाही.
त्यांचा पाठपुरावाला जर तुम्हाला यश नाही मिळालं तर पुढचं पाऊल कशा प्रकारे?
मग आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवले. सोसायटीतर्फे जे होणार आहेत ना, ते आम्ही आमचे प्रयत्न चालू ठेवले.
किती लिटर पाणी येतं आणि किती येण्याची अपेक्षा आहे?
24 तास तसं आम्हाला पाणी पाहिजे, तसं आमच्या बिल्डिंगचा मेंटेनन्स तसा आहे. मेंटेनन्स तसा तर आहे, तर तसं तर आम्हाला सुविधा नाही आहेत पाण्याच्या, त्याच्यामुळे.
ती समस्या किती दिवसापासून आहे?
आता 2 वर्ष झालं आम्ही याला सामना करतच आहे या समस्यांना.
2 वर्षापासून प्रॉब्लेम.
हो.
दुसरं कोण? नावड्या या ठिकाणी पाण्याची समस्या गंभीर दिसत आहे, काय सांगता?
पाण्याची तर खूपच समस्या आहे सर. 1-1.5 वर्षापासून पाणी खूप कमी दाबाने पाणी पुरवठा होतोय आणि कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे काय होतं, मोटर जास्त वेळ चालावं लागतात आपल्याला आणि मोटर जास्त वेळ चालले तर सोसायटीला बिल जास्त प्रमाणात येते. तरी शासनाला आणि प्रशासनाला किंवा नगरपालिकेला आमच्या या माध्यमातून विनंती असेल की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर काही उपाययोजना केली तर फार बरं होईल, कारण खूपच म्हणजे खूप पाण्याचे बिलं पण वाढले. आणि दुसरी एक मेन समस्या, आता जवळजवळ 2-3 महिन्यापासून मच्छर किंवा डास इतके वाढलेत खूप प्रमाणात. लहान मुलं असतात, पालकं असतात, खूपच मच्छरचा खूपच प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं विनंती का प्रशासनाने याच्यावर कारवाई काहीतरी केली पाहिजे असं आमच्या रहिवासीच्या वतीने मी सांगू शकतो.
स्थानिक नगरसेवक अरविंद म्हात्रे यांनी ज्या ज्या वेळेस त्यांचा कार्यकाळ चालू होता त्यावेळेस तुमची पाण्याची समस्या होती का नव्हती? कारण आता समस्या
नाही, पाण्याची समस्या आता एवढ्या 1-2 वर्षापासून जास्त चालली सर. त्यावेळेस पाणी नवीन नवीन ज्यावेळेस सोसायट्या बनताय आता, त्यावेळेस पहिल्यांदा कमी सोसायट्या होतात, आता सोसायटीचं प्रमाण वाढलंय, प्लॉट भरतात, त्याच्यामुळं नगरपालिकेने जास्तीत जास्त पाणी पुरवठा जास्त जोरात किंवा जोरात दाबाने जर सोडला तर पूर्ण कॉलनीला पूर्ण मुबलक प्रमाणात पाणी भेटेल. पण आता काय होतं, प्रत्येक प्लॉट भरल्यामुळं टँकर मागवतो आम्ही बाहेरून सर. सोसायटीला कधी कधी कामी जर पडलं तर टँकर येतात सर सोसायटीला.
पाहायला गेलं तर ही पनवेल महानगरपालिका क्षेत्र आहे आणि या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेचा डॅम नसून या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचा डॅम आहे, याकडे कशा प्रकारे पाहता?
डॅम सर, डॅम आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण डॅम जरी झाला तरी मुबलक प्रमाणात सोसायटीचा प्लॉट वाढता इथं कॉलनी खूप मोठी झालेली आहे. आता तुम्ही बघाल रेल्वेच्या त्या साईडला सुद्धा मोठी एक वसाहत निर्माण होती. तर नगरपालिकेने कुठेतरी याच्यासाठी काही उपाययोजना केल्या तर बरं होईल. आणि दुसरी एक आमची समस्या, वास खूप येतो, केमिकलचा इतका वास, खूप कंटिन्यू वास येतोय, तर त्याच्याबद्दल सुद्धा नगरपालिकेने काहीतरी करायला पाहिजे. आणि मच्छरसाठी पूर्ण ड्रेनेज लाईन, फुटपाथ किंवा ड्रेनेज ते धूर वगैरे काय असतील ती उपाययोजना केल्या पाहिजे, असं आमचं समज नागरिकांच्या वतीने म्हणणं आहे.
नागरिकांच्या तुमच्या समस्या जर पूर्ण नाही झाल्या तर कशा प्रकारचे तुमचं बाहेर पाहता?
नाही, आत्ता राकेश गोंधळी यांनी एक हे चालू केलेलं आहे कॉलनीमध्ये, एक समाजसेवक चांगलं काम करताय. त्यांच्या माध्यमातून आम्ही इतकंच सांगू की प्रशासन लवकरात लवकर काहीतरी पाठपुरावा करून आम्हाला पाणी, मच्छर किंवा हे जो वास येतो याच्यावर उपाययोजना नाही केल्या तर काहीतरी एक मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत घ्यावा लागेल आम्हाला. म्हणून आम्ही प्रशासनाला कळकळीची विनंती करतो का आमच्यावर लक्ष द्या, उपाययोजना करा, म्हणजे पुढील आम्हाला काही कारवाईची गरज पडणार नाही.
काही दिवसापूर्वीच महानगर आमदारकीची निवडणूक झालेली आहे, जेव्हा तुमचा आमदार या तुमच्या विभागामध्ये आल्या तेव्हा पाण्याच्या समस्या त्यांच्यापर्यंत तुम्ही मांडल्या.
आम्ही मांडलेला आहे, त्यांच्यापर्यंत मांडलेला आहे, सिडकोच्या अधिकाऱ्यांपर्यंत आमचा पाठपुरावा चालू आहे, पण लवकरात लवकर उपाययोजना झाली तर बरं होईल. Thank you.
मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काचा पाणी मिळाला पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काचा पाणी मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
गोंधळे सर, काय सांगाल? तलोजा नावडे या ठिकाणी तुम्ही सातत्याने समाजकार्य करत आहात. तलोजा नावडे या ठिकाणी नागरिकांची मोठ्या प्रमाणात पाण्याची समस्या आहे, याकडे कशा प्रकारे पाहताय आणि नागरिकांना सोडवण्यासाठी, पाण्याची समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे तुमचं पुढे
याच्यामुळे पाठपुरावा म्हणजे मी आता महानगरपालिका आयुक्त साहेबांमध्ये हे प्रस्ताव मांडले होते. मी प्रत्येक या विषयावरती मेन म्हणजे हा मुद्दा आहे पाण्याचा. हा पाणीचा हा विषय मोठा खूप प्रमाणात वाढलेला आहे आणि हा एकच सोसायटीचा नाही, कमी कमी या 20-22 सोसायटी प्रश्न आहे का त्यांना वारंवार टँकर मागवायला लागतात. आणि हा विषयावर का त्यांचा एक मेंटेनन्सचा विषय येतो, कारण की त्यांना जर प्रत्येक वेळेला टँकर मागवला तर त्यांच्या 50-60 हजार पाण्यामध्ये जात असेल तर त्यांची सोसायटी कशी चालणार? हा त्यांचा एक मी परस्पर त्यांची मिटिंग घेतली, चर्चा केली, त्या संदर्भात कळणार आहे का पाण्याचा मुद्दा खूप मोठा वाढलेला आहे. आणि या मुद्द्यावरती मी स्वतः आयुक्त साहेबांची चर्चा केली, वरिष्ठ अधिकाऱ्यांची चर्चा केली. ते बोलतात साहेब आम्ही पाणी प्रमाण सोडतोय, पण पाणी प्रमाण तुम्ही सोडत असाल तर इतक्या समस्या का वाढतात? ही समस्या वाढत असेल तर तुम्ही याच्यामध्ये तर आम्हाला काय ठिकाणी कळून आले का याच्यामध्ये पाण्याचा व्यवसाय चालू आहे, हा खरोखर व्यवसाय चालू आहे का? कारण की या संदर्भात मी आयुक्त साहेबांचा हा प्रस्ताव मांडलेला आहे. साहेब याच्यामध्ये का आपले जर वरिष्ठ अधिकारी आहेत MIDC मधले, त्यांच्याकडून जर मला कुठली गोष्टीची कल्पना भेटत नसेल तर याच्यामध्ये नक्की मी समजू शकतो की यामध्ये आपल्या MIDC निरीक्षक अधिकारी जे साहेब आहेत त्यांच्याकडून पाणी संदर्भात आमची तस्करी आहे हा विषय मी मुद्दा पण क्लिअर मांडू शकतोय. कारण हा विषय व्यावसायिक तस्करी हा मुद्दा खूप प्रमाण वाढलेला आहे. कारण की नागरिक समस्या खूप वाढत जात असताना ते काही कुठल्याही गोष्टीची कल्पना न घेता कुठलीही काळजी करत नाही. फक्त ते थोडक्यात आपल्या अनुषात देतात का आम्ही या गोष्टीवर विचार करू करू म्हणून, पण त्याविषयी अजूनपर्यंत मला कुठली कल्पना मिळाली नाही का ते केलं म्हणून. याच्याहून आज आम्ही असा मुद्दा उचललाय का आज पत्रकाराच्या माध्यमातून हा विषय आम्ही पूर्ण सोशल मीडियावरती हा पूर्ण महानगरपालिका आणि वरच्या राज्य सरकारपर्यंत हा विषय पोहोचवायचा आहे. कारण की ही समस्या वारंवार वाढत असताना याच्यावर सर्व नगरपालिका सिडको असो कोणी याच्यावर पाठपुरावा करत नाहीये. फक्त एवढाच आश्वासन देतात का तुमचा आम्ही विकास करू, पण या आजपर्यंत ज्यावेळी सिडकोनी हा डेव्हलप प्लॅन केलेला आहे, डेव्हलप प्लॅन प्रमाणे हा जो प्लॅन बनवलेला आहे तर फक्त डेव्हलप प्लॅन बनवून दिलेला आहे, पण याच्यावर सुधारणा अजूनपर्यंत कुठली केलेली नाहीये. आणि 2016 पासून महानगरपालिका मालमत्ता कर हा विषय आहे, 2016 पासून मालमत्ता कर घेत आहे. त्याच्यामध्ये मला महानगरपालिका विचारत आहे तुम्ही 2016 पासून तर नावडा कॉलनीचा विकास काय केले आणि समस्या काय दूर केले हे येऊन आम्हाला इथे सांगावा. आम्ही त्या गोष्टी तुम्ही जर एक गोष्ट तुम्ही आम्हाला राखत असाल तर तुमचे मालमत्ता आम्ही जर तुम्ही व्याज दर लावलेला आहे तो पूर्णपणे आम्ही भरायला तयार आहे. आणि त्याच्यामध्ये जर मालमत्ता कर तुम्ही लावत असाल तर आमची समस्या वाढत असतील तर आम्ही मालमत्ता भरणार नाही, हे आम्ही ठामपणे भूमिका घेतली आहे. आणि आमची एकच कॉलनी नाही तर पूर्ण कॉलनी सोसायटीमधून तुम्हाला एकही मालमत्ता भेटणार नाही, हे आमची गॅरंटी असणार.
पाहायला गेलं तर या ठिकाणी पनवेल महानगरपालिकाचं क्षेत्र आहे आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर नवी मुंबई महानगरपालिकेचं डॅम आहे. याकडे कशा प्रकारे पाहताय आणि पनवेल महानगरपालिकाचं डॅम होण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर असतील किंवा नगरसेवक असतील यांच्याकडे कशा प्रकारे यांचा पाठपुरावा करतात?
साहेब बघा, ही समस्या आम्ही एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून मी समाजसेवा करतोय. हा जो विषय मुद्दा आहे तुम्ही सर्व राज्य नेत्यांवर विषय मांडलेला आहे आणि वारंवार आम्ही चर्चा पण केलेली आहे, पण त्या चर्चेला कुठं पाठपुरावा होत नाहीये, सर्व विषय दुर्लक्ष होतात. आम्ही त्या तुम्ही ज्याप्रमाणे बोलता डॅमचा विषय, डॅम सर्व पूर्ण पाठपुरावा पाणी पुरवठा जो आहे 100% प्रमाण भेटतात, पण जो आता जसं आपण एरिया बोलतो नावडा गाव नावडा पेंदर, जसं पाईपलाईनचे कनेक्शन जे असतात कॉकचे बोलते ते आपण कनेक्शन करतात, तो कॉक जो आहे जसं आपण बोलतो ही सिटी आमची छोटी पडतोय, काही ठिकाणी छोटी सिटी मोठी आहे, पण मोठ्या सिटीमध्ये चांगली चांगली लोक राहतात म्हणून त्या ठिकाणी तुम्ही 24 तास पाणी सुविधा देतात. आज या सिटीमध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये नाव दिसत नाही म्हणून तुम्ही हा विषय मांडतात का या पाण्याचं प्रमाण जो आहे इथं कमी प्रमाणात होतात हे आम्हाला क्लिअर दिसत आहे. कारण हा मुद्दा आमच्यात नाहीये, थोडा फेस 1 थोडा फेस 2 मध्ये पण गेलेला आहे. कारण पाण्याचं प्रमाण जो आहे 50 ते 60% प्रमाण सोडतात, जसं 100% प्रमाण पाहिजे तसं नाहीये.
पाहायला गेलं तुम्ही आता गंभीर आरोप केले प्रशासनावरती की या ठिकाणी पाण्याची लूटमार होते किंवा त्यांचा भ्रष्टाचार होत आहे, कशा प्रकारचा आरोप केलाय, म्हणजे काय तुमच्याकडे पाठपुरावा
याच्यावरती पाठपुरावा असा आहे का आम्ही वारंवार तक्रार केलेली आहे का साहेब आमचे
आणि तुमच्याकडे प्रूफ काय, म्हणजे त्यांनी म्हणताय की पाण्याची लूट होते किंवा त्याचा भ्रष्टाचार होतोय.
आता प्रूफ म्हणजे आता यावेळी ज्यावेळी जे आपल्या तलोजा फेज 1च्या तलोजा फेज 2च्या संदर्भात जी चर्चा झालेली आहे, त्या संदर्भात आम्ही स्वतः विचारपूस केली. आमचे प्रूफ सध्या नाही. आम्ही विचारपूस केल्यानंतर साहेब आम्हाला एकच वारंवार सांगितले, साहेब आम्हाला पाण्याचा विषय काहीच नाही, तुम्हाला पाणी आम्ही वारंवार ज्याप्रमाणे तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आम्ही देईल. पण आम्ही एक भेट गेलो तर फक्त 2 दिवस पाणी फक्त चांगल्या प्रमाणे आले आहेत, मग एक हप्त्यानंतर तो प्रमाण कमी का झालाय या विषयावर मी ठामपणे बोलू शकतोय का पाण्याचा तस्करी चालली म्हणून.
म्हणजे पाणी का काही दिवस बरोबर येतं आणि काही दिवस येत नाही, याचा अर्थ म्हणजे की पाण्याची तस्करी होते असं तुमचं?
100%. कारण की आज तुम्ही बघायला गेले आता पण तुम्ही जाऊ शकता नावडे कॉलनीमध्ये वारंवार टँकर येत आहे. मग याचा अर्थ तुम्ही समजून नका हा पाणी कुठून येतोय, सिडकोमधून येतोय का सिडकोच्या पाईपलाईन पाणी येत नाहीये. मग सिडकोच्या टाकीमध्ये पाणी जर टँकर येत असेल तर पाईप लाईन मध्ये यायला पाणी प्रॉब्लेम काय?
सिडकोची मीटर लाईन असते, जेव्हा त्यांचे टेम्परेचर किती प्रमाणामध्ये आहे, त्यांच्याकडे तुमची लेटर घेतलेलं आहे का त्यांच्याकडून काय?
त्याही आम्हाला कुठले लेटरचं फक्त तोंडी आश्वासन दिलेलं आहे, लेटरचं दिलं नाहीये. म्हणून आम्ही आज एकत्र येऊन हाच विषय होते की आम्हाला कायद्याचा तुम्ही तो तुमच्याकडे ते प्रूफ आहेत ज्या तुम्ही किती प्रमाण पाणी सोडता, किती प्रमाण तुमचा व्यवसाय, तो आम्हाला आमच्या हाती द्यावा का त्याविषयी आम्ही सर्व आयुक्त साहेबांकडे आहे आणि या सिडकोकडून या विषयी बोलू.
तुमचं नाव सांगा पहिले.
माझं नाव राजू गौड आहे. माझं नाव राजू गौड आहे. ते आम्ही या सोसायटीतच राहतोय आणि आमच्या दोन्ही बिल्डिंगचा के टाईपची बिल आहे. आम्हाला 80 ते 90 हजार बिल येतोय आणि आम्हाला के टाईप म्हणजे फुल पाणी यायला पाहिजे. आम्हाला पाणी नाही येत आणि आम्ही टँकर मागवतोय आणि टँकरचं बिल्स पण आहे. बिल्स असते तर आणून दाखवा आमच्याकडे. दर महिन्याचा प्रॉब्लेम आहे आम्हाला. म्हणजे तुम्ही आम्हाला के टाईपचं बिल पे आम्ही पे करायला तयार असतोय. 80 ते 90 हजार बिल पे केल्यावर आम्हाला एवढं प्रमाणे पाणी येतच नाही आम्हाला. हे प्रूफ का आणून द्यायला आम्हाला गरज नाही. युद्ध ते प्रॉब्लेम्स आमच्याकडे ऑलरेडी. आमच्या इथे टँक बघा तुम्ही, लाईव्ह आहे, तुम्ही इथं जाऊन टँक बघा, टँकीत पाणी नाही, खाली पण नाही, वरती पण नाही. एवढा मोठ्या बिल्डिंगला फार फार अर्धा तास कधी पाणी बंद होतं सोडल्यानंतर पाणीच नाही. म्हणजे के टाईपचा अर्थच मतलब नाही ना. 90,000 म्हणजे 90,000 कमी नाही झाले. आणि प्लस आम्ही पाणीच्या टँकरचं बिल पण भरतोय, आमच्याकडे बिल्स पण आहे. हे एक सार्वजनिक प्रॉब्लेम आहे. आमचं एकच बिल्डिंग आहे, ऑल नावडा सगळ्या ठिकाणी प्रॉब्लेम आहे. ते एक्सप्रेस आमचा दोन्ही बिल्डिंगचा प्रॉब्लेम आहे की आम्हाला फक्त के टाईपची आहे नावडामध्ये. या बिल्डिंग फक्त आमच्याकडे येतो.
हे होते नावडे या ठिकाणी नागरिक. त्यांनी पाण्याची समस्या आहे त्या ठिकाणी गंभीर प्रमाणात आहे आणि पाण्याचा प्रश्न जर प्रशासनाने लवकरात लवकर नाही सोडवला तर त्यांनी लवकरात लवकर मोठं पाऊल काहीतरी उचलतील. प्रशासनाने नागरिकांची दखल घ्यावी. कॅमेरामॅन सोमनाथ खिलारीसह अक्षय कांबळे, नावडे.